आजच्या राजभाषा गौरव दिनानिमित्त, मराठी गौरव दिनानिमित्त कलारंग सांस्कृतिक मंचे काव्यधारा ही राज्यस्तरीय युवा संमेलन, युवा कवी संमेलन याच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आमचे ज्येष्ठ उद्यान पंडित माननीय दिलीप भाऊ चव्हाण, कलारंग सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष प्राध्यापक कृष्णा काळदाते व त्यांचे सर्व सहकारी व आपण रसिक श्रोते, सर्व कलेवर भरभरून प्रेम करणारे रसिक श्रोते, या कार्यक्रमासाठी हजर असलेले इतर सर्व मान्यवर ज्येष्ठ नागरिक, हा मंच खरे तर मोठमोठ्या साहित्यिकांचा, विचारवंताचा मंच आहे. या मंचाला एक वेगळी पार्श्वभूमी आहे. त्यात माझ्यासारखा एक विज्ञान विषयाचा प्राध्यापक, त्याला या प्रकारची पार्श्वभूमी नसताना सुद्धा या कलारंग सांस्कृतिक मंचने एक आव्हान केलं की सर आपल्याला उद्घाटनासाठी यायचं आहे. मी त्यांच्यासोबत अगोदरही म्हटलं होतं की माझा हा विषय नाही आहे. भाषा विषयाची जरी गोडी असली, कारण आपली मातृभाषा आहे, मातृभाषेतनं जे विचार आपण चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांसमोर सुद्धा मांडू शकतो, तेवढ्याच बाबतीत माझा मराठीचा संबंध. नंतर भौतिकशास्त्रासारखा एक वृक्ष विषय घेऊन आम्ही विद्यार्थ्यांसमोर जातो आणि त्याचं परिवर्तन एका चांगल्या विषयात करायचा प्रयत्न करतो, एवढाच आमचा या मराठी भाषेचा संबंध येतो. पण तरीसुद्धा मराठी भाषा जिवंत राहावी याच्यासाठी या कलारंग सांस्कृतिक मंचने जो चांगल्यापैकी उपक्रम सुरू केला आहे, 2 वर्ष अगदी सतत आणि हे तिसरं वर्ष, या 2 वर्षात आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांनी जी भरभरून साथ या उपक्रमाला दिली त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि आपण या दिलेल्या साथीमुळेच या सर्वांचं, या युवा कलाकारांचा अगदी चांगला उत्साह वाढतोय. त्यात दिलीप भाऊ चव्हाणांनी त्यांना खरोखर त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा उत्साह अगदी द्विगुणित होतोय. या सांस्कृतिक क्षेत्रात वावरणाऱ्या कला साहित्यावर प्रेम करणाऱ्या या तरुणांनी कलेसाठी आम्ही सारे हे ब्रीद घेऊन या कलारंग सांस्कृतिक मंचची स्थापना केली व काव्यधारा या राज्यस्तरीय कवी संमेलनाला आपल्यासारख्या कलेवर प्रेम करणाऱ्या रसिकांच्या साथीने एक वेगळा आयाम मिळवून दिला. सलग तिसऱ्या वर्षात त्यांनी यावर्षी पदार्पण केलंय.
गेल्या 2 वर्षापासून हा मंच अगदी चांगलाच नावारूपाला आणलेला आहे. या मंचाचा उद्देशच असा होता की नव्या दमाच्या महाराष्ट्रातील युवा कवी कवयित्रींना व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि त्याला चांगला प्रतिसाद आपण सर्व रसिक श्रोत्यांनी दिला आहे. कविता खरं तर हे समाजमनाचे एक प्रतिबिंब असतं. या कवितेतून त्यांच्या ओळीतनं खरोखर समाजमनाचं वास्तव मांडलं जात आहे. जसं इंग्रजीमध्ये जे आहे अद्याक्षरं जर आपण इंग्रजी जे बघितले ए आणि झेड, तर ए फॉर ॲपल आपण म्हणतो, फळापासून सुरुवात करतोय आणि झेड हे एका झेब्रा या जनावरापर्यंत येऊन पोहोचतोय. पण मराठी ही विश्वातली एकच अशी भाषा आहे जिथे अद्याक्षर त्याचं अ हे अज्ञानी म्हणून माणसाला समजतंय आणि शेवटचं अक्षर ज्ञ हे त्या माणसाला ज्ञानी करून सोडतंय. माणसांना माणसामध्ये राहू द्यायचं काम हे या मराठी भाषेने केलंय, म्हणून ती विश्वातली आजही सर्वश्रेष्ठ भाषा ठरली आहे. आणि या भाषेवर प्रभुत्व प्रत्येकजण मिळवायचा प्रयत्न करतोय, पण आपण मराठी म्हणून जे काही बहिणाबाईंनी सुरुवात केली, मी स्वतः बहिणाबाईंच्या मातीतला माणूस, बहिणाबाईंनी सुरुवात केली की माझ्या मराठीची थोरी नित्य नव्हे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमरते ओवी. या पद्धतीने मराठीची गाथा ही बहिणाबाईंनी सुरू केली आणि त्या मराठीचा चांगला प्रभाव आपल्या महाराष्ट्रीयन लोकांवर जरी असला तरी बाहेरच्यांना सुद्धा ती हवीहवीशी वाटते, बाहेरच्यांना सुद्धा ती आवडते. आणि या मराठीला जिवंत ठेवण्यासाठी या कलाप्रेमींनी सुरुवात केलेला हा उत्सव, याला चांगला प्रतिसाद आपण सर्व लोक देत आहोत, आपण सर्व रसिक श्रोते देत आहोत, आपण या कलेवर प्रेम करणारे आहोत. हे ब्रीद घेऊन सुरू केलेला हा कलामंच या नवीन नवकवींना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम यांनी सर्वांनी केलेलं आहे. त्याचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. उपस्थित मान्यवरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी समोर आसनस्थ होऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. तर.